नारी है. अरे फूल नहीं चिंगारी है. फूल नहीं चिंगारी है. अरे मानधन नको, वेतन हवे. वेतन हवे. मानधन नको, वेतन हवे. वेतन हवे, वेतन हवे.
नमस्कार, मी नेहा गायकवाड, Mera Bharat Samacharमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. आज आपण आलेलो आहोत मुंबईच्या आझाद मैदानात आणि आपण इथं पाहतोय की महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला परिचर संघटना, तर ह्या ज्या महिलांचं इथं आंदोलन चालू आहे, काय त्यांचं कारण आहे, काय मागण्या आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. या ज्या संघटनेच्या अध्यक्ष आपल्यासोबत आहे, त्यांच्याशीच आपण चर्चा करणार आहोत. काय सांगाल ताई, काय आहेत मागण्या, एकंदरीत काय सांगाल?
महाराष्ट्र राज्य जिल्हा परिषद महिला परिचर संघटनेच्या राज्य अध्यक्ष मंगला मेश्राम. महाराष्ट्रामध्ये 10,673 महिला परिचर कार्यरत आहेत आणि तेही आरोग्य विभागामध्ये. यामध्ये आम्हाला फक्त महिन्याला 3000 रुपये मिळतो. राज्याचे 2900 रुपये आणि केंद्राचे 100 रुपये असे मिळून आम्हाला 3000 महिन्याला मानधन मिळतो आहे. ते पण आपल्याला 4-4, 6-6 महिन्यांनी मिळतो.
ते अर्धा वेळ काम आहे की पूर्ण वेळ?
आमचं नाव फक्त अर्ध वेळ आहे, काम आमचं पूर्ण वेळ आहे.
किती ते किती टायमिंग?
आम्हाला जाण्याचा टाइम आहे, येण्याचा टाइम नाही आहे.
तरी पण साधारण किती वाजता निघतात?
साधारण आम्ही 8, 8:30 वाजता जर कामावर गेलो, झाडू पोछा करणे, आमच्या ANM जर बाहेरगावी लसीकरणाला गेले त्यांच्याबरोबर जाणे, लसीकरण सत्राचा टाइम आता गेल्याबरोबर 5 वाजेपर्यंत सोडत नाही, तो पूर्ण वेळ झालं. डिलेव्हरी रात्री बेरात्री येतो, दिवसा तर येतोच पण रात्री कधी आणि केव्हाही येतो, तेव्हा पण आम्हाला रात्र जागून काढावं लागतो. आमच्या प्राथमिक आरोग्य केंद्राला साफसफाई करण्यासाठी एखादा शिपाई नसला, एखादा कर्मचारी क्लास 4 नसला, तेव्हा सुद्धा आमच्या रितसर पत्र देऊन आमच्या ड्युट्या लावल्या जातो. मग आम्ही अर्धवेळ कुठे आहे हो मॅडम? मग आम्ही पूर्ण वेळ काम असताना करत असताना मग आम्हाला अर्धवेळ घोषित करून आमचा शोषण का करत आहेत? आज आम्ही 1 जुलै 2025 पासून बेमुदत काम बंद आंदोलनावर आहोत. 11, 12, 13 ऑगस्ट याच ठिकाणी 3 दिवसाचं आम्ही धरणं आंदोलन केलं आणि 17 जुलै 2025 रोजी विधान भवन येथे आम्ही जाऊन आरोग्य मंत्र्याच्या कॅबिनमध्ये भेट घेतली, माननीय आमदार निकोले साहेब यांच्या उपस्थितीमध्ये. तेव्हा मंत्री महोदयांनी बोलले की हो, तुमचा प्रश्न बऱ्याच दिवसाचा प्रलंबित आहे आणि खरंच तुम्हाला वाढ पाहिजे 3000मध्ये असल्यामुळे, आणि त्यावर सुद्धा तोडगा काढलेला नाही. आज म्हणजे 17 जुलै ते आज 17 ऑगस्ट आणि सप्टेंबर महिना चालू आहे. दुसरी भेट झाली आमची 9 सप्टेंबर.
12 ऑगस्टला पण झाली आरोग्य भवनमध्ये, तेव्हा पण आम्हाला आश्वासन असेच दिले, आम्ही करतो. पण मंत्री महोदयांना आमच्याशी बसून बोलून 5 मिनिट किंवा 10 मिनिट वेळ देऊ शकत नाही आणि आमच्या प्रश्नावर तोडगा काढत नाही. आता काल समजा, कालची 18 तारीख होती, आम्हाला 6 वाजता पोलिसांनी शिष्टमंडळ घेऊन गेले आरोग्यमंत्री महोदयांकडे. ते होते मीटिंगमध्ये. 1.5 तास आम्ही वेट केला, तिथे उभे राहिलो. 1.5 तासाने आमची भेट होईल, चर्चा करतील मंत्री महोदय. आम्हाला एवढ्या शिष्टमंडळाला बोलवलं, आम्हाला अपेक्षा होती की मंत्री महोदय आमच्याशी नाही 15-20 मिनिट पण 10 मिनिट तरी बोलतील किंवा 5 मिनिट तरी बोलतील. परंतु मीटिंग होताच मंत्री महोदय गाडी आहे माझी म्हणून निघाले आणि चालता चालता हा निवेदन घेतलं आणि बोलले, हो हा तर आम्ही करतच आहोत, तुम्ही नाही आल्या तर असत्या तरी आम्ही करतच आहोत, पण केव्हा आणि कधी? आज आमचा शोषण होत आहे. आज तिसरा महिना चालू आहे मॅडम, आमचा मानधन बंद केलेला आहे. आम्ही 3000वर काम करत असताना आम्ही बिनपगारी झाले आलो आहोत. याच्यावर सरकार निर्णय घेत नाही आणि आम्हाला लेखी आश्वासन देत नाही. जेव्हा एकनाथ शिंदे साहेब मंत्री महोदय होते त्यावेळेस सुद्धा आमच्याकडून लिहून घेतलेलं आहे. आमच्या भगिनी ऍक्सिडेंट मध्ये मरण पावल्या कर्तव्यावर असताना. एक महिला आमची बुलढाण्याची साप चावून उपकेंद्रात त्यांचं मृत्यू झालं. काल आमची भगिनी आंदोलनाला येण्यासाठी त्या निघाल्या होत्या, त्यांचं ऍक्सिडेंट होऊन त्या काल मरण पावल्या. आणि एक आमची भंडाऱ्याची महिला NM सोबत दौऱ्यावर जाताना त्यांना गाडीवर ऍक्सिडेंट झालं आणि ते ऑन the spot मरण पावल्या. पण सरकारने आम्हाला, मुख्यमंत्री महोदय होते शिंदे साहेब, त्यावेळेस घोषित केलं होतं की 5 लाखाचा तुम्हाला आम्हाला अर्थसहाय्य देऊ आम्ही तुम्हाला, पण हे सुद्धा वाक्य पूर्ण केलेले नाही आहेत. मग अजून किती महिला आमच्या मारणार सरकार तुम्ही? आणि याला जबाबदार फक्त आणि फक्त सरकार जबाबदार आहे. आज तुम्ही लाडक्या बहिणी म्हणता, मग आम्ही का तुमच्या सावत्र बहिणी आहोत का? आम्ही पण तुमच्या महाराष्ट्रातल्याच आहोत ना. आमचा पाकिस्तानात जन्म झालेला नाही आहे, आमचा महाराष्ट्रामध्ये जन्म झालेला आहे. म्हणून आमच्या तुम्ही देता, तुम्ही लाडक्या बहिणीला द्या, पण आम्ही जरी सावत्र बहिणी असलो तरी आम्हाला पोटापुरती आम्हाला अन्न द्या.
ज्याप्रमाणे सगळ्या महिला आलेल्या आहेत, कुठना कुठना आलेल्या आहेत महाराष्ट्रातून, कुठल्या कुठल्या ठिकाणाहून?
आमच्या सर्व जिल्ह्यातून म्हटलं म्हणजे प्रत्येक जिल्ह्यातून नागपूर जिल्हा आलेला आहे, भंडारा जिल्हा आलेला आहे, अकोला जिल्हा आलेला आहे, पालघर जिल्हा आलेला आहे, ठाणे जिल्हा आलेला आहे.
साखळी उपोषण आहे.
काही कसं आमचं साखळी उपोषण चालू आहे मॅडम, त्याच्याच्यानं आमचे मध्ये 4-4 5-5 जिल्हे इथं हजर आहेत. आणि सोमवारी पण आज सातारा, कोल्हापूर, त्याच्यानंतर पालघर, लातूर हे जिल्हे पण सोमवारपासून उपस्थित राहतील.
अच्छा, ज्याप्रमाणे आता मागण्या सांगितल्या मॅडमनी, पण मागण्या पूर्ण झाल्या नाही तर पुढील भूमिका काय असणार आहे?
आमच्या मागण्या जरी पूर्ण झाल्या नाही मॅडम, तर आम्ही भीक मागो आंदोलन करणार, रस्त्यावर उतरणार, जेल भरो आंदोलन करणार आणि आम्ही आमच्या मागण्या जोपर्यंत पूर्ण होणार नाही तोपर्यंत आम्ही हा साखळी उपोषण मागे घेणार नाही.
आमचा आंदोलन जर पूर्ण झालं नाही मंत्री महोदय आमच्याशी रीतसर बोलतील नाही किंवा आम्हाला लेखी आश्वासित करतील नाही, तेव्हा आम्ही आमचा अंत पाहू नये. आमच्या ज्या सिटू संघटनेला जेवढ्या प्रवर्ग संघटना आहेत, हा संघटनेने निर्णय घेतलेला आहे. जर तुम्ही आमच्या मागण्या महिला परिचरांच्या पूर्ण केल्या नाही तर पूर्ण यथाशक्ती आमच्या सर्व संघटना उतरणार मैदानामध्ये आणि तुम्हाला भाग पाडणार आणि तुम्हाला द्यावं लागेल. तरी म्हणून आमचा अंत पाहू नये. सरकार महोदयांनी आमच्या मागण्याचा विचार करावा आणि आम्हाला पोटापुरते आम्हाला द्यावा. आम्ही पुढे काय भूमिका करणार हे आम्ही आता सांगून ठेवत नाही.
ज्या आमची जी मागण्या आहेत त्या बऱ्याच दिवसापासून त्या आझाद मैदानामध्ये इथे मागण्यांसाठी बसलेल्या आहेत, पण अजूनपर्यंत मागण्या काही मान्य होत नाहीयेत.
आक्रमक बोलायचं.
त्यामुळे अशाच नवनवीन अपडेट सोबत आपल्यासोबत जोडून राहा. नेहा गायकवाड, Mera Bharat Samachar, मुंबई.